बातमी अजित पवार यांच्या संदर्भात. अजित पवारांना लिहिलेल्या कार्यकर्त्याचं निनावी पत्र व्हायरल होत आहे. अजित पवारांना पत्र लिहिणारा आता सापडलाय. रोहित पवार हेच अजित पवारांना निनावी पत्र लिहितायत. निनावी पत्र लिहिण्याचा काहीही उपयोग नाही असं म्हणत राष्ट्रवादीने रोहित पवारांना सुनावलंय. या पत्रामध्ये काय लिहिण्यात आलंय पाहूया. आदरणीय दादा, बरे आहात ना? हल्ली तुमची फार काळजी वाटते. लिहावं का नाही हा खूप विचार करत होतो, पण काल आपल्या बारामतीमध्ये तुमच्या फोटोला काळे कापड लावलं गेलं तेव्हा वाटलं आता लिहिण्याशिवाय पर्याय नाही. आज आमचं दुर्दैव आहे की नाव लपवून लिहावं लागतंय, कारण नाव कळालं तर आम्हाला पुढे राजकारणात भविष्य राहील का हा प्रश्न आम्हाला पडतोय. आजकाल तुमचं वागणं, बोलणं, सांगणं आणि ऐकणं सुद्धा फार बदलून गेलंय. तुम्ही टीव्हीच्या मुलाखतीत आणि जनसन्मान यात्रेच्या भाषणात चूक झाली म्हणून जी काही जाहीर कबुली देताय त्यामुळे तुमचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न माझ्यासारख्या लाखो दादाप्रेमी निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालाय.
तुम्ही हे अशा पद्धतीचं पत्र स्वतः लिहून स्वतः लिहायचं आणि ते प्रसारित करायचं आणि ते व्हायरल करायचं, याच्यातनं तुमचा बालिशपणा सिद्ध होतोय. खरं तर मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, तुमच्यावर असलेल्या अनेक घोटाळ्यांच्या आरोपांपैकी आरोपांसाठी तुम्ही सरकार दरबारी असणाऱ्या कोणत्या कोणत्या नेत्यांना पत्र लिहिलेली आहेत आणि त्यांना जाऊन भेटलेले आहात, हे खरं तर आता उघड करण्याची वेळ आलेली आहे आणि हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही उघड करणार आहोत. फक्त एकच या निमित्ताने रोहित पवार तुम्हाला सांगू इच्छितो की असला बालिशपणा थांबवा आणि अजितदादांची बदनामी करणं कृपया थांबवा.
अशा प्रकारचं निगेटिव्ह प्रश्नावरचं काम हे खऱ्या अर्थाने आपलेच कार्यकर्ते म्हणून, आम तुमचाच कार्यकर्ता म्हणून काही विरोधक त्या ठिकाणी ते पसरवत असतील, त्याच्याबद्दल काय त्यांचं ते कामच आहे की त्या ठिकाणी निगेटिव्ह ही खऱ्या अर्थाने नेत्यांच्या मध्ये तयार करायचं, ही त्यांचं विरोधकांचं काम असल्यामुळे ते सुद्धा त्या ठिकाणी ते करू शकतात.